नमस्कार सर्वांना, आज आपण खुसखुशीत अशी तिळाची चिक्की बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला एक वाटी चिक्कीचा गूळ लागणार आहे. तसेच एक वाटी पांढरी तीळ मी घेतलेली आहे. ही तीळ पॉलिश तीळ आहे. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही गावठी तीळ देखील घेऊ शकता. तसेच एक मोठा चमचा साजूक तूप मी घेतलेला आहे. तर चिक्कीचा गूळ, तीळ आणि साजूक तूप या तीन अगदी कमी साहित्यात आपण चिक्की बनवणार आहोत. तर त्यासाठी आपण तयारी करून घेत आहोत. या ठिकाणी मी एक परात घेतली आहे. तिला उलटी करून त्यावर एक चमचा साजूक तूप टाकून छान चोळून घ्यायचं आहे. तूप जरा जास्तच घ्यायचं आहे, जेणेकरून चिक्की ही भांड्याला चिकटणार नाही. शक्य असेल तर लाकडी पोळपाट घ्यायचा आहे. तसेच लाकडी लाटण्याचा देखील मी वापर येथे करणार आहे. तर त्याला देखील मी छान तूप लावून घेत आहे. तूप हे जर जास्त लावलं तर चिक्की चिकटण्याचं टेन्शन नसतं. आता गॅसवर मी एक कढई ठेवून घेतलेली आहे. मंद आचेवर आपण तीळ ही भाजून घेणार आहोत. तीळ भाजत असताना सारखी हलवत राहायची आहे, जेणेकरून संपूर्ण बाजूला तीळ ही भाजली जाईल. तर अशीच तीळ ही आपण रंग बदलेपर्यंत भाजून घेणार आहोत. तर तिळीचा रंग चेंज झाला की आपली तीळ ही छान भाजली असं समजायचं आहे. आता गॅसवर पॅन ठेवून त्यामध्ये एक मोठा चमचा साजूक तूप मी ॲड करून घेत आहे. आपल्याला गुळाचा पाक बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी चिक्कीचा गूळ मी वापरलेला आहे. तर एक वाटी चिक्कीचा गूळ मी त्यासाठी टाकून घेत आहे. तर असा हा चिक्कीचा गूळ त्याला फोडून घ्यायचा आहे किंवा बारीक करून घ्यायचा आहे, जेणेकरून तो लवकर मेल्ट होतो आणि चिक्कीच्या गुळामुळे चिक्की अगदी छान होते. त्यामुळे आपण त्याचा वापर केला तर अगदी उत्तम. तर असा हा गूळ आपण कढईमध्ये वितळून घ्यायचा आहे, म्हणजेच मेल्ट करून घ्यायचा आहे. सारखं हलवत राहायचं आहे, जेणेकरून चिक्कीचा गूळ आपला चिक्की तयार होण्यासाठी रेडी होईल. तर एक छोटा चमचा पाणी मी येथे ॲड केलेला आहे, म्हणजे आपला गुळाचा पाक अगदी परफेक्ट होईल. तर असं हे आपण सारखं हलवत राहून मंद आचेवर पाक बनवून घ्यायचा आहे. पाक हा झटपट तयार होतो, त्यामुळे त्याला अधूनमधून चेक करणं गरजेचं आहे. तर पाकाचा रंग हा बदललेला आहे, तर मी तो चेक करून घेत आहे.
एका भांड्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये मी थोडा पाक टाकून घेतलेला आहे. तर त्याची ही जी गोळी आहे ती बघू शकता तुम्ही, त्याचे तार तुटत आहे, म्हणजे पाक आपला रेडी झालेला नाही. तर पुन्हा मी पाच मिनटं त्याला शिजवून आणि पुन्हा चेक करून घेत आहे. तर बघू शकता तुम्ही, गोळी मी थंड पाण्यात टाकून घेतलेली आहे आणि ती सहज निघत आहे. थोडी कडक होते आणि भांड्यामध्ये त्याचा टन असा आवाज आला पाहिजे, म्हणजे पाक हा आपला रेडी झाला आहे असं समजायचं. यामध्ये एक छोटा चमचा सोडा मी टाकलेला आहे. खाण्याच्या सोड्याचा मी येथे वापर केलेला आहे. तर ही एक सिक्रेट टिप्स आहे जी तुम्हाला कोणीही सांगणार नाही. तर ह्या सोड्यामुळे चिक्की आपली खुसखुशीत होते आणि खाताना अगदी छान लागते. आता यामध्ये मी तीळ ॲड करून घेतलेले आहे. तर एक वाटी गुळाला एक वाटी तीळ असं प्रमाण अगदी योग्य होतं. आता ही तीळ आपण यामध्ये एकजीव करून घ्यायची आहे, म्हणजे चिक्की बनवण्यासाठीचं आपलं मिश्रण हे रेडी होईल. तर संपूर्ण तीळ या गुळाच्या पाकामध्ये आपण टाकून घेतलेली आहे. ही प्रोसेस अगदी झटपट करायची आहे, म्हणजे जे आपलं मिश्रण आहे ते थंड होऊन कडक होणार नाही याकडे आपण लक्ष द्यायचं आहे. तर आता मी पटकन त्याला ताटावर टाकून घेत आहे आणि त्याला झटपट असं पसरून घ्यायचं आहे. तर संपूर्ण मिश्रण मी टाकून घेतलेलं आहे. आता चमच्याच्या साहाय्याने प्रथम गरम असतानाच त्याला आपण थोडं पसरवायचं आहे. नंतर वाटीला मी बाहेरच्या बाजूने साजूक तूप लावून त्याचा उपयोग हे मिश्रण छान पसरवण्यासाठी करणार आहे. तर अशी ही वाटी आपण घेतलेली आहे आणि अगदी हलक्या हाताने हे मिश्रण आपण पसरायचं आहे, जेणेकरून हे खाली जास्त चिकटणार नाही आणि तूप हे जास्त लावल्यामुळे चिक्की ही झटपट निघते. तर असं हे हलक्या हाताने आपण पसरून घ्यायचं आहे. जितकी तुम्हाला चिक्कीची जाडी हवी असेल त्या प्रमाणात तुम्ही पसरून घ्यायचं आहे. मी या ठिकाणी चिक्की ही थोडी पातळ बनवणार आहे, म्हणजे जितकी ती पातळ होईल तेवढी चिक्की ही छान खुसखुशीत होते. तर असं हे मिश्रण आपण वाटीच्या साहाय्याने पसरवल्यानंतर लाटण्याने त्याला हलकंसं आपण पुन्हा पसरून घेणार आहोत. परंतु ही प्रोसेस करताना अगदी हलक्या हाताने करायची आहे, नाहीतर चिक्की ही थंड होऊन आणि भांड्याला चिकटेल. तर आता मी पिझ्झा कटरच्या सहाय्याने चिक्की कट करून घेत आहे. हे मिश्रण गरम असतानाच आपण हे सर्व करायचं आहे. थंड झाल्यावर याचे काप होत नाही.
सोड्याचा वापर केल्यामुळे ही चिक्की अगदी खुसखुशीत होते. तर तुम्ही माझी ही सिक्रेट टिप्स लक्षात ठेवा आणि ही रेसिपी नक्की ट्राय करा व कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच माझ्या चॅनलवर अजूनही छान छान रेसिपी आहेत, त्या देखील बघायला विसरू नका. तर अशी ही आपली चिक्की रेडी झालेली आहे. दहा मिनटाकरिता तिला सेट करून घेतल्यानंतर अगदी सहज अशी निघते. तर चमच्याच्या साहाय्याने तिला काढून घ्यायचे आहे. अशी ही चिक्की मी एका ताटामध्ये काढून घेतलेली आहे आणि अगदी सहज निघालेली आहे. अगदी छान आकार तिला आलेला आहे. तर एक चिक्की आपण मोडून बघूया. अगदी खुसखुशीत अशी चिक्की आपली रेडी झालेली आहे. तर तुम्ही देखील माझी ही रेसिपी नक्की ट्राय करा. हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.